नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खिरीचे गहू न वापरता अगदी मऊ दाटसर गव्हाची खीर कशी बनवायची. गणेश चतुर्थी स्पेशल आज आपण गव्हाची खीर पाहणार आहोत. खीर करण्याची ही सिक्रेट पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणीच सांगितली नसेल. खिरीमध्ये हा एक सिक्रेट पदार्थ घातल्यास खीर चवीला अतिशय अप्रतिम लागते. तर कोणता आहे तो सिक्रेट पदार्थ आणि खिरीचे गहू किंवा खपली गहू न वापरता खीर कशी बनवायची, खीर भिजत न ठेवता खीर कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक चमचा तूप घ्यायचा आहे. यामध्ये इथे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. इथे मी काजू, बदाम, मनुके आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे छान असे तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता इथे याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स इथे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण हे तुपामध्ये परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला खिरीचे गहू किंवा खपली गव्हाचा वापर करायचा नाही. साधे गहू इथे आपण घेतलेले आहेत, जे आपण चपातीसाठी वापरतो ते गहू दोन वाटी इथे मी घेतलेले आहेत. हे गहू आपल्याला स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने इथे आपल्याला हे चांगले धुवून घ्यायचे आहेत. इथे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने हे गहू चांगले धुवून घेते.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे गहू छान असे धुवून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर किंवा पाण्याचा अंश जास्त करून ठेवायचा नाही. पाणी संपूर्णपणे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मिक्सरला हे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करत असताना इथे आपल्याला मिक्सर बंद सुरू बंद सुरू या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे या पद्धतीने खिरीचे गहू तयार होतील. आता हे खिरीचे गहू इथे आपण एका परातीमध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे या पद्धतीने इथे आपल्याला थोडंसं पाकडून घ्यायचं आहे, जेणेकरून गव्हामधील जो कोंडा आहे तो संपूर्ण निघून जातो. दोन ते तीन वेळा आपल्याला या पद्धतीने गव्हाचा कोंडा हा काढून घ्यायचा आहे. आता हा गव्हाचा कोंडा संपूर्णपणे इथे आपण काढून घेतलेला आहे. आता आपण हे जे गहू आहेत ते एका कुकरमध्ये काढून घेतलेले आहेत. संपूर्ण गहू कुकरमध्ये काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक दीड ग्लास पाणी घालायचं आहे. दीड ग्लास पाणी घातल्यानंतर या पाण्यामध्ये गहू पूर्णपणे भिजले जातील. आता सर्वात सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे आपल्याला एक वाटी नारळाचे दूध घ्यायचं आहे. तर हे नारळाचे दूध कसे काढायचे, तर ओले खोबरे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करत असताना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्सरला चांगले बारीक केल्यानंतर एका सुती कापडामध्ये आपल्याला ते घालून छान असे पिळून घ्यायचं आहे आणि नारळाचे दूध हे झटपट घरच्या घरी अगदी पटकन तयार होते. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा टाकायचा आहे आणि टोपण लावून इथे आपल्याला कुकरला पाच ते सात शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. चमचा यामध्ये टाकल्यामुळे खिरीमधील जे दूध किंवा पाणी आहे ते बाहेर येणार नाही. आता सात शिट्ट्या दिल्यानंतर इथे आपण हा चमचा बाहेर काढून घेणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये इथे मी ज्या वाटीने आपण गहू घेतले त्याच वाटीने दीड वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ वापरलेला आहे. इथे तुम्ही हा गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी कोमट पाणी इथे यामध्ये घालायचं आहे. कोमट पाणी यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यानंतर ज्या पॅनमध्ये आपण ड्रायफ्रूट्स छान असे तुपामध्ये परतून घेतले होते त्याच पॅनमध्ये आपल्याला ही संपूर्ण खीर ओतून घ्यायची आहे आणि एक पाच ते सात मिनिटांसाठी छान अशी शिजवून घ्यायची आहे. आता संपूर्ण खीर यामध्ये ओतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा सुंठ पावडर घालायची आहे आणि एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा साजूक तूप यामध्ये आपण घातलेला आहे. तर इथे आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे जे गहू आहेत खिरीचे ते आपण नारळाच्या दुधामध्ये शिजवल्यामुळे खिरीला चव अतिशय अप्रतिम येते. आता मिक्स केल्यानंतर सर्वात शेवटी जे आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे परतून घेतले होते ते यावरती टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता छान अशी वाफ आल्यानंतर इथे आपली मस्त अशी गरमागरम गव्हाची खीर इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने ही गव्हाची खीर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.